नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये शेतकरी ओळखपत्र कशा प्रकारे डाउनलोड करू शकता, म्हणजेच जिल्ह्यानुसार जे आहे शेतकरी ओळखपत्रांचे या ठिकाणी याद्या या ठिकाणी डाउनलोड करण्याचा ऑप्शन दिला आहे. तर या ठिकाणी आपल्या गावातील शेतकऱ्यांचे ओळखपत्र तयार झाले का नाही हे कशा प्रकारे तुम्ही लिस्ट डाउनलोड करून बघू शकता याची आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. जर तुम्ही शेतकरी ओळखपत्र बनवले नसाल तर या ठिकाणी ते कशा पद्धतीने बनवता येईल त्याचा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन मध्ये देईन, ते पाहून तुम्ही लवकरात लवकर शेतकरी ओळखपत्र बनवून घ्या आणि त्याच्या येणाऱ्या योजनाचे जे तुम्ही लाभ घेऊ शकता. तर या ठिकाणी तुम्हाला शेतकरी ओळखपत्र यादी डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला mhfragristack.gov.in farmer registry MH या पोर्टलवरती यायचं आहे. याचा मी डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देईन, तुम्ही डायरेक्टली पण या पोर्टलवरती येऊ शकता. या पोर्टलवरती आल्यानंतर तुम्हाला लॉग इन विथ CSC हा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. जर तुमच्याकडे CSC असेल तरच तुम्ही या ठिकाणी लॉग इन करू शकता. जर या ठिकाणी लॉग इन केल्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीने डॅशबोर्ड दिसेल, जे की तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी तुमच्या शेतकरी ओळखपत्र गावानुसार डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी जे नवीन ऑप्शन दिला आहे रिपोर्टचा, रिपोर्टच्या ऑप्शन मध्ये तुम्हाला या ठिकाणी बकेट अँड क्लेम रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचंय आणि या ठिकाणी जर तुमच्या जिल्ह्याचे या ठिकाणी शेतकरी ओळखपत्र या ठिकाणी जर बनवले असतील तर या ठिकाणी तुम्हाला जिल्हा सिलेक्ट करायला सांगतील, म्हणजे तुमचा ऑटोमॅटिकली जे CSC centre असेल म्हणजे CSC चालक जिथला असेल त्यांचा जिल्हा हे सगळे ऑटोमॅटिकली या ठिकाणी दाखवेल. त्या ठिकाणी सिलेक्ट करून ज्या जिल्ह्यांचे या ठिकाणी याद्या प्रसिद्ध झाल्या आहेत, याद्या उपलब्ध आहेत, त्यांनीच या ठिकाणी डाउनलोड करू शकता. त्यानंतर आहे ज्यांचे या ठिकाणी आणखी या जिल्ह्याचे जे आलेले नाही आहेत तर या ठिकाणी आणखी एक PM Kisan drill down report या ऑप्शनवरती क्लिक करून या ठिकाणी जे तुम्ही PM किसानचे रिपोर्ट या ठिकाणी डाउनलोड करता येईल. तर या ठिकाणी सर्वप्रथम जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, त्यानंतर तुमचा तालुका आणि त्यानंतर या ठिकाणी तुमचं जे गाव असेल ते गाव या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. हे एवढं करताच या ठिकाणी जिल्ह्याचे नाव, गाव कोणतं आहे आणि या ठिकाणी एनरोलमेंट नंबर काय आहे आणि फार्मर मोबाईल नंबर काय, हे सगळे डिटेल्स या ठिकाणी तुम्हाला दाखवतील. त्यानंतर शेतकऱ्यांचे मोबाईल नंबर आणि त्यांचे या ठिकाणी PM किसान जे ID आहे, रजिस्ट्रेशन ID, हे देखील या ठिकाणी दाखवेल आणि यामध्ये एलिजिबिलिटी आहे का नाही, स्टेटस काय त्यांचा, ट्रू आहे का फॉल्स आहे, हे या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर जर तुम्हाला हे सगळे डिटेल्स PDF मध्ये हवे असतील तर या ठिकाणी export PDF Excel, export Excel या ऑप्शनचा यूज करून तुम्ही याचा PDF download करू शकता.
PM Kisan farmer not registered in FR या ऑप्शन मध्ये जर कोणी रजिस्टर केले नसतील त्यांची या ठिकाणी लिस्ट दाखवेल आणि ज्यांनी नॉन रजिस्टर्ड आहेत त्यांची देखील या ठिकाणी लिस्ट या ठिकाणी दाखवते. यामध्ये बघा, ज्या जिल्ह्यांचे या ठिकाणी शेतकरी ओळखपत्र तयार झाले आहेत त्यांचे या ठिकाणी बकेट्स अँड क्लेम रिपोर्ट या ऑप्शन मध्ये तुम्हाला जिल्हा सिलेक्ट करायला सांगतील, तालुका आणि गाव. त्यामध्ये तुम्हाला लिस्ट डाउनलोड करायची असेल, ज्या जिल्ह्यांचे यादी उपलब्ध आहेत त्यांची लिस्ट डाउनलोड करण्यासाठी या ठिकाणी एक्सपोर्ट एक्सेलचा ऑप्शन दिला आहे, ते सिलेक्ट केल्यानंतर एक्सपोर्ट एक्सेल सिलेक्ट करायचंय आणि या ठिकाणी डाउनलोड करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही जे आहे CSC तर्फे शेतकरी ओळखपत्र तुम्ही काढू शकता आणि जे लिस्ट तुम्ही डाउनलोड करू शकता. यामध्ये काही शंका असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता.